झाडे आहेत हिरवीगार, वारा देतात थंडगार. झाडे देतात माया, झाडे देतात छाया. झाडांवर भरते पक्ष्यांची शाळा. झाडाखाली सर्व प्राणी होतात गोळा. झाडाला लागतात सुंदर फुले, फुले तोडायला येतात मुले. माझ्या मनात राहते नेहमी झाडांचे चित्र. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. आणि मी तुम्हाला तर माहिती आहे, मी गरडा सर्कलला गेलेली परवाच्या दिवशी, तर तिकडनं खूप सारी झाडं आणली. थोडीफार त्यातली माझ्या आईची पण होती झाडं, जी काही फुलांची वगैरे होती ती, आणि जी शोची झाडं आहेत म्हणजे आपण सावलीत पण ती झाडं लावू शकतो, ती मी घेऊन आले. आणि ही ना खतं त्यांच्याकडनंच आणले मी, हरियाली खत वगैरे होतं असं ते आणलं आहे. आणि हे खत आहे ना, गांडूळ खत वगैरे, शेणखत, मी ते ऑनलाईनच मागवलेलं. तर खूप छान खतं आहे ती, मी नेहमी हीच वापरते, उगाऊची खतं आहे ती. आणि खूप सुंदर आहेत झाडं, खूप छान राहतात त्यांनी. पण मी गावी गेल्यामुळे ना हे 2-3 महिने झाडांना व्यवस्थित पाणी नाही, खत नाही, त्यामुळे खूप खराब झालेली. काय काही तर झाडं अक्षरशः माझी गळून पडलेली सुकून, तर मला खूप वाईट वाटलं ते बघून. म्हणून मी तिकडे गेली आणि तिकडनं गरडा सर्कलला म्हणजे तिकडनं जाऊन मी ना झाडं आणली 2-3. तर मी त्याच्यामध्ये जी अशी झाडं आणली जी करून त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही आहे, अशी झाडं आणलेत. तर हे सगळं खत आहे ना मी एकत्र करून घेतलेत खतं, आणि ते प्रत्येक झाडाला आता थोडं थोडं घालणार. त्याआधी ना काय काय झाडं माझी माती ना खूप घट्ट झाली आहे, मुळं एकदम फिट्ट झालेत ते, तर ते पूर्ण लूज करणार आहे. आणि हे मनी प्लांटचे ना कटिंग आहेत, जे काय मी कटिंग करून लावलेत ना, त्यांना छान असे पाण्यात ठेवलेले आणि त्याला खूप मस्त मुळं आलेत आता. आणि हे बघा माझं मनी प्लांटचं किती छान वाटायचं हे गॅलरीमध्ये, मला खूप आवडायचं हे झाड, पूर्ण एकदम बहरलेलं. पण आता ते मी नसल्यामुळे ते पूर्ण सुकले. बघा याची पानं ना खूप पिवळी पडलेत खूप, आणि मला खूप वाईट वाटत होतं हे झाड बघताना, कारण की माझं झाड माझ्या आधीच ॲक्च्युली येत नाही आणि झाडं गॅलरीत आणि ते आलेत तर बघा असं. तर हे मी तिकडनं कुंडी आणली प्लॅस्टिकची. मातीच्या कुंड्या होत्या, पण काय होतं ॲक्च्युली ते उचलायला खूप जड जातात मला, तर मी हे प्लॅस्टिकच्याच कुंड्या आणते, त्या बऱ्या पडतात आपल्याला. आणि जशी झाडं असतील ना तसंच कुंड्या आणायच्या. जर झाड लहान असेल आणि तुम्ही कुंडी मोठी घेतली तर ते झाड आहे ना खराब होतं, त्यामुळे झाड लहान असेल ना तर कुंडी पण लहान घ्या. तर याच्यामध्ये ना मी जे क्रिसमस ट्रीचं झाड आणलेलं आहे बघा, मला खूप आवडलं. आणि तो बोलला याला उन्हाची गरज नाही आहे, हे थंड ठिकाणीच येतं, त्यामुळं मी हे घेतलं आहे आणि हे आता ह्या कुंडीमध्ये लावणार आहे. त्याआधी ही माती आहे ना सुकी, जी मी बांधून ठेवलेली वरती, कारण की आधीच्या झाडांची पण माझी खूप सारी माती उरलेली. मी तिकडनं येताना माती नाही आणली, फक्त झाडच घेऊन आली आहे. जर तुम्हाला माती पण हवी असेल तर तिथं माती पण भेटते. आणि हे झाड आता याच्यातच लावणार आहे कुंडीमध्ये, खूप छान बसलं बघा. व्यवस्थित काढायचं आणि याची माती नाही निघाली, म्हणजे माती नाही काढायची त्याची आपल्याला झाडाची, कारण की ते आपण नवीनच लावतो ना झाड म्हणून. मी काय काय झाडांची माती काढणार आहे ते म्हणजे झाडं खूप जुनी आहेत आणि खूप माती ती फिट्ट झाली आहे, म्हणून ती सगळी लूज करणार आहे आणि दुसरी माती भरणार आहे त्याच्यात. तर ह्या मातीमध्ये पण थोडं थोडं खत टाकणार आहे मी, जे खत तयार केलं आपण म्हणजे मिक्स केलं आहे ते. आणि नंतर मग परत झाडं लावून झाल्यावर आपण सगळ्या झाडांमध्ये लावणार आहे. बघा किती छान, मी तेच बघते की हे कुंडीत व्यवस्थित बसली आहे की नाही, कारण की जर जास्त मोठी असेल तर उगाच झाड खराब व्हायचं माझं. मग झाड असं लावायचं की ना त्याची मुळं खाली कुंडीमध्ये खाली थोडी लागली पाहिजे. जर वरच्यावर लावली आणि माती खूप खाली असेल तर ती मुळं खालपर्यंत सडत सडत जातात मग ती. त्यामुळे झाड लावताना नेहमी विचार करूनच कुंडी घ्यायची. खूप सारे असे झाडं आहेत की ती म्हणजे पूर्ण जळून गेलेत माझी, त्यामुळे आता मी सगळी नवीन लावणार आहेत. तर ही बऱ्यापैकी झाडं लावून झालेत माझी बघा या कुंड्यांमध्ये. हे पण झाड परत मी आणलं आहे दुसरं, कारण की माझं जे झाड होतं ते पूर्ण सुकून गेलेलं. आणि हे बघा तुम्ही कचरा बघताय, त्या झाडांचा एवढा कचरा निघाला आहे जी सुकलेली. आणि ह्या कुंड्या बघा इथे साईडला आहेत, त्या पण सगळ्या सुकलेत त्याची झाडं. माझ्याकडं ना खूप याची म्हणजे नागिनीच्या वेलची पण झाड होतं, पण ते पण सुकलेलं पूर्ण. तर ही बऱ्यापैकी झाडं माझी आता झालेत म्हणजे लावून. आणि लावता लावता ना कधी संध्याकाळ झाली ते समजलंच नाही मला. हे झाडं व्यवस्थित आता जागेवर ठेवलेत, तरी पण अजून ॲडजस्ट करायचं आहे, पण संध्याकाळ झालेली, दिवाबत्ती पण करायची होती, म्हणून मी तेवढी होती तेवढी कशी बशी तिथे लावून टाकले झाडं. आणि आमची गॅलरी काही जास्त मोठी नाही आहे, छोटीच आहे, त्यामुळे जेवढे तिथं बसतील तिथं लावले मी. तरी पण क्रिसमस ट्रीचं झाड लावायला जागाच नव्हती इथे, मी खालीच ठेवलं आहे. नंतर बोललं बघूया जागा कशी होते ॲडजस्ट करून. आणि इथं छान अशी गौतम बुद्धांची मूर्ती ठेवली आहे मी, किती छान वाटतं. आणि सकाळी सकाळी ना पहिलं उठली आहे मी, हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, ते म्हणजे झाडं बघण्यासाठी, कारण की रात्री लावलेली ना, तर बोललं बघूया कशी वाटत आहेत आता सकाळी उठून. तर सगळ्यात पहिलं मी झाडांना मस्त असं पाणी म्हणजे पाणी घातलेलं रात्री म्हणून पाणी नाही घातलं आहे, फक्त झाडांना वगैरे पाणी मारते त्यांच्या पानांवर वगैरे. तर असं ना स्प्रे भेटतो, कुठेही भेटतो तुम्हाला नर्सरीत किंवा डीमार्टमध्ये वगैरे. खूप छान आहे बघा, किती प्रेशरनी सगळी धूळ वगैरे असते ना ती सगळी पानांची निघून जाते, जी पानांवर जमा असते ती. आणि खूप छान पानं एकदम हेल्दी वाटतात ते बघा. जे रात्री आपण काल खत वगैरे घातलेलं झाडांना, त्यामुळे झाडं खूप अशी टवटवीत झालेत. आपण पण बघा, आपल्याला जर बरं नसलं तर आपण डॉक्टरकडे जातो, जेव्हा आपण गोळ्या वगैरे खातो तेव्हा आपल्याला बरं वाटतं. तसंच झाडांचं पण असतं, झाडं पण लहान मुलांसारखीच असतात. जेव्हा ते सुकतात वगैरे ना, त्यांना खतं वगैरे दिली ना तर झाडं परत पहिल्यासारखी आपली होतात. आणि हे हँगिंगचं एक मी वेलीचं घेऊन आलेली, बघू आता माझ्या इथे गॅलरीत चांगलं जगते की नाही, कारण की आमच्या इथं ऊनच नसतं, तुम्हाला तर माहिती आहे. आणि ते बघा गोमाता पण ठेवली आहे मी, किती छान वाटते, कारण की गाया वगैरे नेहमी कशा जंगलात वगैरे चरायला जातात, त्यामुळे मी इथे ना झाडांच्या इथेच ठेवले, कारण की हिरव्या हिरव्या झाडांमध्ये ना इथे गाय आणि वासरू किती छान वाटतंय. आणि गौतम बुद्धांची मूर्ती बघा किती छान, किती प्रसन्न वाटतं खरंच. गौतम बुद्धांकडे बघितलं ना असं वाटतं ना एकदम, म्हणजे जे आपले त्रास झालेला असतो आपल्याला, आपण थकलेलो असतो, तर त्यांच्याकडे बघितलं ना एकदम प्रसन्न वाटतं आपल्याला खरंच. तुम्ही बघा, तुम्ही कधी पण गौतम बुद्ध एवढं ध्यानस्थ बसलेले असतात ना, त्यांच्याकडे बघून असं वाटतं की आपण पण असं बसायला हवं, आपण पण अशी एकाग्रता आपल्यात आणायला हवी आहे खरंच. म्हणून सकाळी सकाळी उठलं ना नेहमी थोडा वेळ 5-10 मिनटं तरी आपण शांत एकदम रिलॅक्समध्ये बसायला हवं, कुठलाच विचार नाही पाहिजे मनामध्ये. आणि जेव्हा अशी झाडं वगैरे असतील समोर, त्यामुळे तर खूपच छान वाटतं असं झाडांकडे बघत बसायचं. खूप छान झाडं झालीत माझी. तर असं बघा, ही क्रिसमस ट्री पण इथं लावली आहे मी, तर याला जागा करायची आता. तर कशी वाटली माझी झाडं तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.